आपण पाहत आहात सतर्क लाइव्ह न्यूज. चिठ्ठ्या काढून सरपंच आरक्षण यादी जाहीर. हातकणंगले तालुक्यातील 61 ग्रामपंचायतीचे सन 2025 ते 2030साठी सरपंच पदाची अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण तसेच या प्रत्येक जाती जमाती प्रवर्गात मोडणाऱ्या स्त्रिया व सर्वसाधारण स्त्रियांची आरक्षण पदे सर्वांच्या साक्षीने व सैफ इक्बाल सय्यद या लहान मुलाच्या हातून चिठ्ठ्या काढून तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांना यश मिळाले. सर्वसाधारण पुरुष अंबप, भेंडवडे, भादोले, घुनकी, नरंदे, नागाव, मौजे वडगाव, कुंभोज, मजले, रेंदाळ, तारदाळ, चंदूर, दुर्गेवाडी, मिणचे, वाटारतर्फे उदगाव. सर्वसाधारण स्त्रिया चोकाक, चावरे, हेरले, सावर्डे, तळंदगे, टोप, माले, मुडशिंगी, खोतवाडी, कबनूर, लाटवडे, यळगुड, नेज, तासगाव, खोची, हालोंडे. अनुसूचित जाती पुरुष अतिग्रे, संभापूर, बिरदेववाडी, मानगाववाडी, लक्ष्मीवाडी, कापूरवाडी. अनुसूचित जाती स्त्रिया मौजे सोनारली, मानगाव, जंगमवाडी, कासरवाडी, निलेवाडी, अंबपवाडी, हिंगणगाव. नामा प्रवर्ग पुरुष रांगोळी, रुकडी, पाडळी, नवे पारगाव, शिरोली, इंगळी, पट्टणकोडोली. नामा प्रवर्ग स्त्रिया कोरोची, साजणी, तळंदगे, किनी, मनपाडळे, तिळवणी, जुने पारगाव, आळते. अशा प्रकारे अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्या आदेशानुसार तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, निवडणूक निर्णय अधिकारी तथा नायब तहसीलदार संजय पुजारी यांनी सरपंच आरक्षण प्रक्रिया पार पाडली. यावेळी 61 गावातील सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच हातकणंगले तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. पत्रकार सागर जमने.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.